नमस्कार मित्रांनो, आई उद्या रवी पुण्याला येणार आहे. कंपनीचं एक महत्वाचं काम आहे. ते आपल्याच घरी राहणार आहेत. दादाला वेळेवर एअरपोर्टवर जाऊन त्यांना घ्यायला सांग. वहिनींना सांगून घराची थोडी व्यवस्थित साफसफाई करून घे आणि हो, त्यांच्यासाठी एक रूम तयार कर. जेवणासाठी दोन भाज्या आणि थोडं जास्त तूप आणि ड्रायफ्रुट्स घालून माझ्यासाठी गाजरचा हलवा त्यांच्याजवळ पाठवून दे. आणि हो, संध्याकाळचं जेवण हनुमान चौकामधल्या नवीन हॉटेलमध्ये करायला घेऊन जावा. अर्पिता फोनवर आपल्या आईला आशाताईंना सांगत होती. जावाई बापू येणार आहेत हे ऐकून आशाताईच्या पायाखालची जमीन सरकली होती. जेव्हा जावाई बापू घरी येतात तेव्हा एवढं सगळं जेवण बनवलं जातं की जसं काय साक्षात देवच घरी अवतारले आहेत. मेवना आणि सासरा सगळे पिशव्या घेऊन त्याच्या सेवेसाठी बाजारात पळत असतात. गायत्री ऑफिसला निघाली होती. तेवढ्यात आशाताई म्हणाल्या, सुनबाई, आज ऑफिसमधून लवकर घरी ये. उद्या जावाई बापू येणार आहेत. त्यांच्यासाठी भरपूर तयारी करावी लागेल. घराची साफसफाई करून त्यांच्यासाठी तुमची रूम रिकामी करून दे. बाथरूममध्ये नवीन शॅम्पू, साबण, टूथपेस्ट आणि ब्रश ठेव. येताना बाजारातून पनीर आणि फळही घेऊन ये. आशाताई ऑफिसला जात असलेल्या आपल्या सुनेला गायत्रीला सांगत होत्या. तेव्हा गायत्री म्हणाली, आई तुम्ही काळजी करू नका. भाऊजी तर या घराचे सदस्यच आहेत. प्रत्येक महिन्याला येतात आणि हो, आज मी ऑफिसमधून लवकर येऊ शकणार नाही. कामाचं भरपूर प्रेशर आहे आणि उद्या पण मी ऑफिसमधून सुट्टी घेऊ शकणार नाही. पण तुम्ही काही काळजी करू नका. मी सगळी व्यवस्था करूनच ऑफिसला जाईन. भाऊजींना मान सन्मान पण देईन, पण त्यांनीही थोडं समजून घ्यायला हवं. गेल्या महिन्यात तुम्ही सांगितलं म्हणून मी तीन दिवसाची सुट्टी घेतली होती, पण यावेळी मला माफ करा. भाऊजी आल्यानंतर सगळं तुम्हालाच सांभाळून घ्यावे लागेल. एवढं बोलून गायत्री ऑफिसला निघून गेली. आशाताईचा जावाई रवी ऑफिसच्या कामानिमित्त त्यांच्या शहरात येत होता आणि तसंही प्रत्येक महिन्याला त्याचं येणं होतच होतं. कधी कधी आशाताईंची मुलगी अर्पिताही त्यांच्याबरोबर येत असे. जावाई बापूंना सासरी फाईव्ह स्टार हॉटेल सारखी फॅसिलिटी हवी होती. त्यांना त्यांच्या कंपनीकडून राहण्याचा सगळा खर्च मिळत होता, पण पैसे वाचवण्यासाठी सासरी येऊन राहत होते. वेगवेगळ्या प्रकारच्या डिमांड करत असे. रवीला हे माहीत होतं की अर्पिताचा दादा वहिनी दोघंही नोकरी करतात आणि सासू सासऱ्यांचं आता वयही झालं आहे. गायत्रीचं लग्न होऊन फक्त दोन वर्षे झाले होते. या दोन वर्षात जवळपास सोळा वेळा रवी त्यांच्या सासरी आला होता. रवी जेव्हा आपली बायको अर्पिता बरोबर सासरी येत असे तेव्हा तो आपल्या बायकोला कोणतं काम करून देत नव्हता. कोणाकडून जराशी जरी चूक झाली की तो सगळं घर डोक्यावर घेत होता. उदय आणि गायत्रीच्या लग्नात फक्त त्याने खूप तमाशा केला होता. सगळ्या लग्नात तोंड फुगवून बसला होता. कारण फक्त एवढंच होतं की रवीला स्टेशनवर घेण्यासाठी उदय फक्त दहा मिनिट उशिरा पोहोचला होता.
पण तो तर ट्रॅफिकमध्ये अडकला होता. पण ही गोष्ट रवीला समजूनच घ्यायची नव्हती. मेवना उदयची बायको गायत्री लग्न करून आल्यानंतर रवीला आपल्या नात्याचा आपला मान सन्मान आणि जावयाचा रुबाब कमी होईल याची भीती वाटत होती. सासरवाडीत आपला रुबाब, स्वतःचा दबदबा ठेवण्यासाठी त्याने प्रत्येक गोष्टीवर रागवणे, प्रत्येक गोष्टीला नाही म्हणणं हाच त्याचा त्याला रामबाण उपाय सुचला होता. उदय आपल्या भाऊजींना घेण्यासाठी राईट टाइमवर एअरपोर्टवर पोहोचला. उदयला दहा वाजता ऑफिसमध्ये पोहोचायचं होतं. एअरपोर्टवर जाणे येण्यातच दोन तास गेले आणि हजारो रुपयांचं पेट्रोल. परिस्थितीला पाहून भाऊजी एकटेही घरी येऊ शकले असते, पण नाही, त्यांना तर सासरवाडीत स्वतःचा दबदबा ठेवायचा होता. आशाताई जावयाच्या स्वागतासाठी चौकटीत उभ्या होत्या. आता बघा आईचं सुरू होईल, हे खा ते खा, गायत्री हळूच आपल्या नवऱ्याला उदयला म्हणाली. उदयने फक्त गायत्रीकडे पाहिलं आणि काहीच रिॲक्शन दिलं नाही. गायत्रीने नाश्त्यासाठी इडली आणि समोसे बनवले होते आणि बाजारातून गुलाबजाम आणले होते. तिला ऑफिसला पण वेळेवर पोहोचायचं होतं. तेवढ्यात रवी म्हणाला, उदय, गजानन टपरीवाल्याकडून कचोरी घेऊन आला नाहीस? खूप टेस्टी असतात. आज तर वहिनीने फक्त दोनच पदार्थावर नाश्ता भागवला, रवी हसत हसत बोलून गेला. तेव्हा उदय म्हणाला, भाऊजी उद्या घेऊन येतो की. तेव्हा रवी म्हणाला, उद्या कचोरी बरोबर गरम गरम जिलेबी पण घेऊन ये. बारा वाजता मी ऑफिसचं काम करून परत घरी येईन. दुपारचं जेवण मी घरीच करणार आहे. तेव्हा उदय म्हणाला, ठीक आहे भाऊजी, मी हाफ डे घेऊन लंचसाठी घरीच येईन. गायत्री तर ऑफिससाठी निघून जाईल. तिला ऑफिसमध्ये काही महत्वाचं काम आहे, ती सुट्टी घेऊ शकणार नाही. उदय थोडं चाचपडतच म्हणाला. तेव्हा रवी रागाने म्हणाला, हो बाबा, तुम्हाला तर नात्याचं काहीच महत्व नाही. घरच्या जावयाची आता किंमतच उरली राहिली नाही. उदय आणि गायत्रीला रवीचा स्वभाव चांगल्या प्रकारे माहीत होता. त्यामुळे त्या दोघांनी उत्तर देणं गरजेचं समजलं नाही. ते दोघेही उत्तर न देता आपल्या कामावर लक्ष केंद्रित करू लागले. गायत्रीने कामवालीची आणि आपल्या सासूबाईची मदत घेऊन चपाती, पनीर, पुलाव आणि बटाट्याची भाजी बनवून ऑफिसला निघून गेली. जवळपास तीन वाजता रवी ऑफिसवरून घरी आला तेव्हा आशाताई आणि त्यांचा नवरा अशोकराव दोघेही जेवण करायला बसले होते. या गोष्टीवरूनही रवी नाराज झाला होता हे त्याच्या चेहऱ्यावरून सरळ सरळ दिसत होतं. तुमची वाट बघून आताच आम्ही जेवायला बसलो. उदयचा फोन आला होता. तो म्हणाला, तुम्ही लोक जेवण करून घ्या, मी भाऊजींना लंचसाठी कंपनी देईल. उदयचे वडील अशोकराव म्हणाले. आशाताईंनी कसे तरी दोन घास खाऊन घेतले आणि जावाई बापूला जेवायला वाढायची तयारी करू लागल्या.
एवढ्यात उदय पण घरी आला. येताना श्रीखंड घेऊन आला होता. आशाताईंनी जेवण गरम केलं आणि पटापट रवी आणि उदयला जेवायला वाढलं. जेवणाच्या ताटाला पाहून रवी म्हणाला, चपात्या गरम असत्या तर बरं झालं असतं. वहिनींनी तर सकाळी चपात्या बनवून ठेवल्या. मला हे कळत नाही की त्यांना नोकरी करण्याची काय गरज आहे. जर घरातल्या लोकांना गरम जेवण खायला मिळत नसेल तर अशा नोकरीचा काय फायदा? रवीने चुका काढायला सुरुवात केली. आम्ही पुन्हा जेवण गरम करून खाऊ शकतो, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. गायत्री या घरासाठी तिच्या क्षमतेपेक्षा जास्त करते आणि आमच्या सोयीसाठी आम्ही तिचं स्वप्न मोडू शकत नाही ना. जेवण बनवणे, घराला व्यवस्थित ठेवणे ही तर चांगली गोष्ट आहे. या व्यतिरिक्त घराच्या सुनेला जर दुसरं काही करायचं असेल तर आपल्याला तिची मदत करायला हवी. अशा छोट्या मोठ्या गोष्टींसाठी तिच्या स्वप्नांमध्ये बाधा निर्माण करणं बरोबर नाही. यावेळी उदय बोलला तेव्हा आशाताई त्याला हाताने इशारा करून गप्प रहा म्हणू लागल्या. रवी उदय आणि गायत्रीच्या माघारी आपल्या सासू सासऱ्यांना म्हणाला, गायत्री वहिनी त्यांचा पगार तुम्हाला देतात की नाही, का सगळा पैसा आपल्या माहेरच्या लोकांवर उधळतात? अशोकराव म्हणाले, पाहून आमचा मुलगा उदय आम्हाला घर खर्चासाठी पैसे देतो. आम्हाला गायत्रीच्या पैशाची काहीच गरज नाही. ती तिच्या कष्टाचे पैसे तिला जसं हवं आहे तसं खर्च करू शकते आणि तसं पण आमची सुनबाई खूपच समजूतदार आहे. कामवालीचे पैसे ती स्वतः देते. आम्हाला पण गरजेच्या वस्तू भेट स्वरूपात आणून देत असते आणि सगळ्यात मोठी गोष्ट ती आम्हा दोघांचा आदर करते. प्रेमाने आमची विचारपूस करून आम्हाला काय हवं नको ते पाहत असते. अशोकराव आपल्या सुनेचा पक्ष घेऊन म्हणाले. रात्री जेवण झाल्यानंतर उदय बोलता बोलता म्हणाला, मी नवीन गाडी घेण्याचा विचार करत आहे. भरपूर वर्ष झालं ही जुनी सेकंड हँड गाडी चालवतोय. या गाडीच्या मेंटेनन्ससाठी पण खूप खर्च येतोय. या गाडीला विकून लोन घेऊन एक नवीन गाडी घ्यायचा विचार करतोय. यावेळी ब्लॅक कलर मध्ये गाडी घेणार आहे. तेव्हा रवी म्हणाला, मी पण नवीन गाडी घेणार आहे. मग माझी जुनी गाडी तू घे. माझ्या गाडीची किंमत जास्त आहे, पण तुला चार लाखाला देईन. रवीला काहीही करून त्याची जुनी गाडी उदयला विकायची होती. यामुळे गायत्री म्हणाली, आम्हाला तुमची गाडी नको आहे. आम्ही तर लेटेस्ट मॉडेलची नवीन गाडी घेणार आहोत. रवीला गायत्रीचं मध्येच बोलणं योग्य वाटलं नाही. जेव्हापासून गायत्री सून बनून या घरी आली आहे, रवीची तर किंमत कमी झाली. सगळे निर्णय गायत्री आणि उदयला विचारूनच घेतले जात होते. अचानक रवीची नजर किचनमध्ये पडली. तो म्हणाला, हे काय, किचनमध्ये पण खूप बदल केला आहे आणि आम्हाला सांगितलं सुद्धा नाही. तेव्हा आशाताई म्हणाल्या, जावाई बापू, जास्त काही बदल केला नाही. गेल्या आठवड्यात ओव्हन आणि टोस्टर, सँडविच मेकर ठेवण्यासाठी दोन कपाट बनवले आहेत.
म्हणजे सामान पण व्यवस्थित ठेवता येईल. आशाताईंचं बोलणं ऐकून रवीने परत तोंड फुगवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी अशोकराव वाटाण्याच्या शेंगा सोलत होते. तेव्हा रवी म्हणाला, बाबा, तुमच्या सुनेने तुम्हाला पण कामाला लावलं. तुम्ही घराचं मालक आहात आणि घरातली कामं करत आहात. रवी कटाक्षाने म्हणाला. तेव्हा अशोकराव म्हणाले, रवी, ही तुमच्या जेवणाची तयारी आहे. संध्याकाळी मटर पनीर बनवणार आहेत. तसंही हे घर आमचं आहे, मग घरातली छोटी मोठी कामं करण्यात कसला कमीपणा? थोडंसं काम केल्याने सूनबाईचं काम हलकं होतं, होलकं होत असेल तर चांगलंच आहे ना. यामध्ये कसला त्रास आहे आणि म्हातारपणी वेळही जात नाही. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने एकमेकांची मदत करायला हवी, अशोकराव म्हणाले. रवीला आपल्या सासऱ्यांना त्यांच्या सुनेच्या विरुद्ध भडकावायचं होतं, पण सगळा डाव पलटला. रवी आल्यामुळे घरातलं सगळं टाइम टेबल बिघडत होतं आणि सगळ्यांचा मूड पण खराब होत होता. रवीला सासरी प्रत्येक गोष्टीत तोंड खुपसण्याची सवय होती. सासरी जास्त नाटक केल्यामुळे त्याची स्वतःची इज्जत कमी होत गेली. त्याने ही इज्जत स्वतःच्या व्यवहारामुळेच कमी केली होती. ऑफिसचं काम पूर्ण झालं होतं, तरीही तो अजून सासरीच राहिला होता. बाबा, मी संध्याकाळच्या फ्लाईटने निघणार आहे, रवी म्हणाला. जेव्हा अशोकराव म्हणाले, ठीक आहे, जसं तुम्हाला योग्य वाटेल. तुम्ही पुढल्या वेळी येताना अर्पिताला पण बरोबर घेऊन या. सासू सासऱ्यांनी जाताना जावयाकडे मुलीसाठी आणि नातवंडांसाठी गिफ्ट गिफ्ट दिलं. दुसऱ्या दिवशी अर्पिताचा फोन येतो, काय आई, तुला लोकांना तर जावयाचं स्वागत करता येत नाही. तुम्हा सर्वांमुळे मला किती ऐकून घ्यावं लागतं. रवी म्हणत होता, सगळं घर वहिनीच्या इशारावर चालत आहे. घरी जा घरी जावई आला आहे आणि ही महाराणी काम करावं लागू नये म्हणून ऑफिसला निघून गेली. आता घरातल्या प्रत्येक गोष्टी आमच्यापासून लपवल्या जात आहेत. कोणत्याही गोष्टीसाठी आम्हाला विचारणं गरजेचं समजलं जात नाही. नवीन किचन बनवलं, नवी गाणी गाडी घेणार आहात आणि आता आमचं बोलणं मध्येच टोकलं जात आहे. वहिनी तर घराच्या जावयासमोर बेधडक बोलत आहेत. ती बोलतच होती. आशा ताई म्हणाल्या, हे बघ बाळा, ही गोष्ट कडू आहे, पण जावाई बापू गरजेपेक्षा आमच्या घरगुती व्यवहारामध्ये हस्तक्षेप करत आहेत. आम्ही गायत्रीला मुलीच्या रूपात स्वीकारलं आहे. ती पण आम्हाला दोघांना तिच्या आई वडिलांचा दर्जा देते. मग तिचं राहणीमान, तिचे कपडे, तिचं काम करण्याची आणि बोलण्याची पद्धत प्रत्येक वेळी तिला टोकणं जावाई बापूंना शोभत नाही बाळा. कोणत्याही ठिकाणी स्वतःची इज्जत, स्वतःचा मान सन्मान तेव्हाच राहतो जोपर्यंत तुम्ही कोणाला ओझं वाटत नाही. आम्ही पण जावाई बापूंना मान सन्मान इज्जत देतो, त्यांचा पाहुणचार करतो. पण जर कोणी सासरी जाऊन फाईव्ह स्टार हॉटेलची सुविधा मागू लागलं, घरगुती व्यवहारामध्ये हस्तक्षेप करू लागलं तर किती वेळा आणि कोण गप्प बसून सहन करणार आहे?
अजून तर गायत्री गप्प आहे, पण जावाई बापूंच्या व्यवहारामुळे जर गायत्री काही बोलली तर त्यांची काय किंमत राहील? त्यामुळे चांगलं हेच होईल की स्वतःचा आत्मसन्मान ठेवून बाळा जावाई बापूंनी त्यांच्या सासरच्या व्यक्तींच्या कामांमध्ये किंवा त्यांच्या व्यक्तिगत जीवनात जेव्हा त्यांच्याकडून सल्ला मागितला जात नाही तोपर्यंत सल्ला देऊ नये, त्यांच्या व्यक्तिगत जीवनात हस्तक्षेप करू नये. स्वतःची किंमत स्वतःच्याच हातात असते, आशाताईंनी आपल्या मुलीला समजावलं. त्यानंतर जावाई बापूचं सासरी येणं जाणं थोडं कमी झालं. रवी सासरी आल्यानंतर त्यांच्या घरगुती आणि व्यक्तिगत गोष्टींमध्ये गरजेपेक्षा जास्त हस्तक्षेप करत नव्हता. मित्रांनो, कोणत्याही जावयाने स्वतःला आणि स्वतःच्या घराला कधीही श्रेष्ठ सांगू नये. गरज नसेल तर जास्त दिवस सासरी राहू नये. सासरच्या घरगुती गोष्टींमध्ये गरजेपेक्षा जास्त हस्तक्षेप करू नका. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.